मध्यरात्रीची वेळ होती, पण तरीही स्मशानात एक चिता धगधगत होती. त्या चितेच्या प्रकाशात एक स्त्री अत्यंत शांतपणे शिळ्या भाकरीचा तुकडा खात होती. चितेजवळ बसून निर्भयपणे भाकरी खाणारी ती अनाथ मुलगी, समाजाने उपेक्षित केलेली मुलगी पुढे जाऊन घडली अनाथांची माय सिंधुताई सपकाळ. मित्रांनो, तुम्हाला तुमचं आयुष्य दुर्दैवी वाटत असेल तर तुम्हाला आज माईंची गोष्ट सांगते. माई एका अशा घरात जन्माला आलेल्या, तिथे त्यांच्या पालकांना मुलीच्या जन्माची आवश्यकताच नव्हती, म्हणून त्यांना लहानपणीच चिंदी संबोधलं जायचं. त्यांचं वयाच्या 9व्या वर्षी एका 26 वर्षाच्या तरुणाशी लग्न झालं. माईंच्या गावी शेळ्यांचं शेण घ्यायला वनाधिकारी घ्यायचे. शेण विकून ते भरपूर पैसे कमवायचे, पण गावकऱ्यांना एक पैसा सुद्धा द्यायचे नाहीत. माईंनी या विरोधात बंड करून गावकऱ्यांना पैसे मिळवून दिले, पण त्यांच्या चारित्र्यावर संशय घेऊन गर्भवती माईंना त्यांच्या नवऱ्याने हकललं. माई भीक मागून उदरनिर्वाह करू लागल्या. भीक मागताना त्यांच्या लक्षात आलं की इथे अनेक लोक आहेत जे अनाथ आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं. या विचाराने लढ्याचं रूप घेतलं आणि त्यांनी स्वतःला अनाथ जीवांसाठी समर्पित केलं. अनाथांच्या त्या माई झाल्या. माईंनी तब्बल 1500 अनाथांना सनाथ केलं. माईंना जन्मभर त्यांनी केलेल्या समाजकार्यासाठी पद्मश्री देऊन सन्मानित करण्यात आलं. तुमच्यावर नियती कितीही वार करोत, पण तुम्ही जिद्दीने लढलात तर नियतीला मान झुकवावीच लागते, हे माईंनी आपल्याला शिकवलंय. आभाळा एवढ्या माईंना विनम्र अभिवादन.